ब्रह्मांड न्यूजमध्ये आपले प्रथमतः हार्दिक स्वागत आहे. राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सार्वजनिक प्रशासन विभागाकडून महत्त्वपूर्ण GR निर्गमित दिनांक 22 जुलै 2025. राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सामान्य प्रशासन विभाग यामार्फत दिनांक 22 जुलै 2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार माननीय मुख्यमंत्री यांच्या 150 दिवसांच्या सेवाकर्मी कार्यक्रम अंतर्गत महापार प्रणाली अंतर्गत राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांचे कार्यमूल्यमापन अहवाल ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत शासन शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. यामध्ये दिनांक 19 जून 2025मध्ये नमूद करण्यात आलेल्या बाबी व शासन परिपत्रक दिनांक 19 जून 2025मध्ये सुधारणा करण्यात आलेल्या बाबींचा तपशील नमूद करण्यात आलेले आहे. यामध्ये मागील 5 वर्षे प्रतिवेदन म्हणजेच सन 2019-20 ते 2023-24 असे ग्राह्य धरण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच यामध्ये फोल्डर अपलोड करताना नाव देण्याकरिता नमुना यामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. सदर कार्यमूल्यमापन अहवाल हे ऑनलाईन पद्धतीने स्कॅन करून महापार प्रणालीवर अपलोड करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. धन्यवाद. BRAHMHAND NEWS network, Akole, Ahilyanagar.